माझ्या घरचं
सारी कुशाल आहे ती, पण एक वाईट झालंय मित्रा,
कुशालात रे बाबा.
काय
तुझ्या वडिलाने बेळगावनं कुत्री आणलेली, बिची कुत्री, कुत्री मेलीला का 8 दिवस झाले.
ती बारकी बिच्ची काय झाले? काय सांगतोय काय नंदा?
खरंच मेली कुत्री, मेलीला का?
कुत्री मेली. लगा नंदा लय वाईट झालं आता.
आता रडू नका, रडू नका. आता रडून तर काय कुत्री येणार आहे का माघारी?
काय झालं?
ह्याच्या बापाला कुत्री लय शोभत होती.
भास्कर इकडे, माझा बाप काय माणसातला नव्हता रे.
शिकारीला,
अरे शिकारीला रे, शिकारीला.
आला का शिकारीचं नाव का बाबा मुलायचा का बापाला कुत्री शोभत होती?
याच तोंड पेटवार कोण येत
शिकारीसाठी.
अरे माझी कुत्रीच तशी होती.
काय?
अरे जोर माझी कुत्री होती तोपर्यंत गावात कवा चोर आला नाही.
अरे गावातल्या घरांना दरवाजाच नव्हतं.
अरे गावच्या गाव सगळं झोपायचं दरवाजा उघडं ठेवून.
काय कुत्री होती आणि शिकारीला एक नंबर बर.
आणि काय त्या कुत्रीचा पळ होता. आणि एका दिवशी जर याच्या म्हाताऱ्याच्या जर मनात आलं आज आपण जायचं शिकारीसाठी, एकटी कुत्री ज्याच्या म्हाताऱ्या संग हातात साखळीन लावलेली, चार काट्या घेणार, सशाची वागर संग घेणार, उसाच्या कडेला जाणार, सशाची वागर असं म्हातारं लावणार,
शिकारीला तर हो होय की? ऐकला का? लावणार.
लावणार, शिरणार.
उसात असं शिरणार, असं म्हातारं ससा असं हाणून लगेच तिथनं काढणार बाबा.
अरे एखादा ससा उठला,
ससा जर त्या झटक्यात उठला आणि साखळी जर त्या कुत्रीची सोडली, जर त्या कुत्रीनं जर ससा बघटला तर
विचार विचार सोडले.
कुत्रीनं घर गाठलं.
नंदा इकडे ती कुत्री आई घाली सशाल भेट होती वर.
का रे? अरे म्हातारं वाघरी, कुत्री घरी आणि ती सस उसात. काय घातली त्या कुत्रीनं सस मारलं का रे?
नंदा काय का असं झाडावून इथून पुन्हा खाली आपडतोय वर.
अरे कुत्री तशी मेली तीच बरं झालं.
बरं झालं रे बाबा.
नंदा काय का ना माझी कुत्री मिली तर मरू दे गाड्या,
अरे मरू दे, मेली म्हणून काय बिघडलं? मरण काय कुणाला चुकणार आहे का?
पण बाकीच
बाकी सारी कुशाल आहे ती.
अरे पण ती कुत्री मारायची कारण रे.
तुझ्या घोडीचं हाडूक त्या कुत्रीच्या नरड्यात अडकलं.
हा काय सांगतोय काय?
होय,
घोडी मेली.
अरे त्या कार्तिक वारीत घेतलेली घोडी लगा नंदा लय वाईट झाला आता.
मेली गेला का?
त्याला का बसवायची नाही, रडायला लागला या.
रडू नका, रडू नका, रडू नको बाबा,
आता काय करू?
पवन कशाला रडतो?
रडू नको बाबा. आता काय गोळी माघारी येणार आहे का?
नाही रे नाही.
काय
पण काय बी म्हणा, ह्याच्या बापाला घोडी तर लय शोभत होती.
आ?
भास्कर, माझ्या बापाला कुत्री घोडी शिकते वरी.
नाही नाही, तुझा बाप जर त्या घोडीवर बसला, ऐला एखादा सरदार आल्यावर
बसायला. हा
सरदार आल्यावर दिसायचा
काय म्हातार.
आणि काय त्या घोडीचा पळ होता.
अरे
वार सुद्धा फिक्क.
त्या घोडी पुढं
अरे मुंबईच्या रेसकोर्सला लावली,
एक नंबर न झाली बर का.
50 लाखाचं बक्षीस घेतलं बाजारानं.
तवाच कारखाना घेतला यानं, तवाच कारखाना घेतला.
घोडीने घेतलं, घेतला नंबर, घेतला नंबर, पहिला नंबर घोडीने घेतला.
काय घोडी होती आणि म्हातारा बी बसणारा तसाच.
हा
तसाच
अरे गोचिड चिटकल्यावर चिटकत होता.
मग
काय भास्करराव तुम्हाला सांगायचा, याच्या घोडीचा पळ होता. ह्याचा जर म्हातारं सकाळच्या पारी उठलं आणि आपल्या गोपाळपूरला जर जायचं झालं पंढरपुरातनं,
उठला.
हो हो,
आणि सकाळच्या पारी 7ला जर त्या घोडीवर बसलं आणि त्या जर घोडीला अशी टाच मारली आणि घोडी जर सकाळी 7ला जर पंढरपुरातनं गोपाळपूरला जायचं म्हणलं तर किती दिवस लागत होते?
बसलं. मारली. अरे 2 वर्षात गोपाळपुरात घोडी.
बघा घोडीचा पळ.
नंदा, ती घोडी आई घाली काय ढुंगणासारखं जात होती.
आ
पंढरपुरात गोपाळपूरला जायला घोडीला 2 वर्षे.
लगा मूर्खा, घोडीचा मोठीपणा सांगतोय तर किती नाव्या जायला लागला. बाप कवा कवा त्या घोडीला त्या मशानभूमीत सोडून जात होता.
मला सांगा, कधी तुझ्या घरच्यांनी कधी आळ्याची पेंडी तिला सोडून घातली का रे त्या घोडीला?
अरे गावातलं उकरंड फुकून खाल्लं
उखंड फुकून मेली लागा ती गोडी.
आणि घोडीसाठी रडायला लागलाय.
आणि मेली ती, तिचं स्वार्थ झाला. आणि काय रडतोस र?
नंदा, काय का ना गड्या, माझी घोडी मेली तर मरू दे, पण बाकीच.
आ? नाही मरू देच, सारी कुशाल आहे,
कुशालाच रे बापा बाकी.
बाकी काय काळजी करू नको, सगळे तुझ्या.
काळजी करू नको.